विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीची जागा वाटपाची चर्चा सुरू. भाजपाकडून जागा वाटपाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. प्रदेश भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीत निर्णय. आरक्षण प्रश्नी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, आमची सहकार्याची भूमिका राहील. दोन समाजांमधील कटुता दूर करण्यासाठी पावलं उचलण्याची गरज शरद पवारांकडून व्यक्त. हिंडनबर्गच्या अहवालानंतर सेबीच्या आवाहनाला गुंतवणूकदारांचा प्रतिसाद. विचलित न होता गुंतवणूकदारांची सावध भूमिका. सकाळच्या घसरणीनंतर शेअर बाजारात सकारात्मक कल. कोलकात्यातील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार प्रकरणी भाजपाकडून सीबीआय चौकशीची मागणी. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय घोष यांचा राजीनामा. कोलकात्यातील महिला डॉक्टर अत्याचाराच्या घटनेनंतर निवासी डॉक्टर आक्रमक. देशभरात आपत्कालीन सेवा वगळता रुग्णालयातील वैकल्पिक सेवा आज बंद ठेवण्याचा निर्णय. बडतर्फ सनदी सेवा प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला 21 ऑगस्टपर्यंत अटक करू नये, दिल्ली उच्च न्यायालयाचे पोलिसांना आदेश. उत्पादन क्षेत्रात परकीय गुंतवणुकीसाठी भारत ठरत आहे पसंतीचं स्थान. गेल्या दशकभरात उत्पादन क्षेत्रातील थेट परदेशी गुंतवणूक 69% वाढून 165 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या भारतीय खेळाडूंचा देशाला अभिमान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेळाडूंना दिल्या शुभेच्छा. आणि पॅरिस ऑलिम्पिकचा शानदार समारोप. समारोप सोहळ्यात नेमबाज मनु भाकर आणि हॉकीपटू श्रीजेश भारताचे ध्वजवाहक. भारताची एक रौप्य आणि 5 कांस्य पदकांची कमाई. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो.